अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. 2 सप्टेंबरला श्रावणातील शेवटचा सोमवार आहे आणि या दिवशी पिठोरी अमावस्या आलेली आहे. श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या अमावस्याला पिठोरी अमावस्या असं म्हटलं जातं. आपल्या हिंदू धर्मात पिठोरी अमावस्याला पूजा, दान आणि नैवेद्य याला विशेष महत्त्व देण्यात आलेलं आहे. पिठोरी अमावस्याला पितरांना नैवेद्य अर्पण केल्याने पितृदोषामुळे होणाऱ्या त्रासापासून मुक्ती मिळते. तसेच या पिठोरी अमावस्याला श्रावणी अमावस्या म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी बैलपोळा देखील साजरा केला जातो. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. पिठोरी अमावस्या अतिशय महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. अमावस्येच्या दिवशी अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि मुलांच्या प्रगतीसाठी अनेक प्रभावी उपाय केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मुलांच्या सर्व दोष, अडचणी, विघ्न हे नष्ट होऊन मुलांच्या आयुष्याचं कल्याण होईल. अभ्यासात प्रगती होऊन नोकरीत, व्यवसायात मुलांना यश मिळेल असा हा प्रभावी उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी करायचा आहे. अमावस्याच्या दिवशी हा उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. ज्या पण घरामध्ये आई आपल्या मुलांसाठी हा उपाय करते त्या मुलांचे सर्व दोष हे पूर्णपणे दूर होतात. बऱ्याच वेळा पहा, मुलं खूप हट्टीपणा करतात, सांगितलेलं ऐकत नाहीत, मुलं वाईट व्यसनी लागतात, मुलं अभ्यास करत नाहीत, मुलांना वारंवार नजरदोष लागतच असतो. यामुळे मुलं सतत आजारी पडतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडा भात शिजवायचा आहे, अळणी भात शिजवायचा आहे. यानंतर भात हे वाटीमध्ये तुम्हाला घ्यायचा आहे. मुलांना आसनावरती बसवायचं आहे. डोक्यापासून ते खाली पायापर्यंत असं 7 वेळा तुम्हाला उतरवायचं आहे. उतरवत असताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. मुलांना बसवताना दक्षिणेकडे तोंड येणार नाही याची तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे. म्हणजे तुम्ही बसवताना तेव्हा त्यांचं तोंड तुम्हाला दक्षिण दिशेकडे करायचं नाही, असं तुम्हाला त्यांना बसवायचं आहे. तुम्हाला जर 2 मुले असतील तर वेगवेगळी वाटी घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला 2 वाटी घ्यायची आहे. भात तर एकत्र शिजवायचा आहे तुम्हाला, पण 2 वाटीमध्ये तुम्हाला अलग अलग घ्यायचं आहे. पहिलं एका मुलांवर उतरवण करणं झाल्याच्या नंतर परत दुसऱ्या मुलांना तुम्हाला ती वाटी साईडला ठेवायची आहे. परत दुसऱ्या मुलांना तिथे तुम्हाला बसवायचं आहे. मग दुसऱ्या मुलांवरती तुम्हाला उतरून घ्यायचं आहे. तीच वाटी तुम्हाला दोन मुलांवरून उतरून घ्यायची नाही आहे, अलग अलग तुम्हाला घ्यायचं आहे आणि अलग अलगच तुम्हाला उतरवायचं आहे. उतरणं झाल्याच्या नंतर तुम्हाला ते भात आहे ते पेपरवरती ठेवून पक्ष्यांना खायला द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्या मुलांवरून हा भाताचा उतारा करायचा आहे. जर तुमची मुलं बाहेरगावी असेल तर फोटोवरून तुम्हाला उतरवायचा आहे. हा उपाय आपल्याला सोमवती पिठोरी अमावस्याच्या दिवशी करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. 12च्या नंतर हा उपाय तुम्हाला करता येणार नाही, म्हणून तुम्ही 12च्या अगोदरच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. दुपारी तुम्हाला हा उपाय करता येणार नाही, मग पुढच्या अमावस्याला तुम्हाला करायचा आहे. या अमावस्याला जर तुम्हाला करणं झालं नाही, शक्य नसेल तर 12 वाजून जर गेले तर मग नाही करायचा. आणि सकाळी शिजवायचा आहे हा भात. रात्री भात ना रात्री शिजवून ठेवायचा नाही, ताजा भात शिजवायचा आहे. हा उतारा करायला तसेच हा शिजवलेला भात हे फक्त उतार्यासाठीच तुम्हाला वापरायचा आहे. आणि जर ते भात उरला तर कोण्या सदस्याला तुम्हाला चुकूनही ग्रहण करायला द्यायचा नाही. तर अशा पद्धतीने प्रत्येक आईने आपल्या मुलाबाळांसाठी हा उतारा करायचा आहे. मुलांचे अडथळे दूर होण्यासाठी करायचा आहे. पिठोरी अमावस्याच्या दिवशी न चुकता हा उपाय करायला खूप महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये जर सतत भांडणं होत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, सुख शांती नसेल, घरामध्ये सतत आजारपण हे वाढलेलं असेल, घरामध्ये वारंवार संकट हे येतच असतील किंवा कोणतंही शुभ कार्य घरामध्ये होत नसेल तर अशा वेळेससुद्धा एक वाटीभर भात घेऊन घराच्या मुख्य दरवाजावरून तुम्हाला 7 वेळा उतरून घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला जप करत तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजाला म्हणजे तुम्हाला बाहेर थांबायचं, तुमच्या घराकडं तोंड करायचं आहे आणि 7 वेळेस हे वाटी तुम्हाला भाताची उतरवायचं आहे. आणि सेम पेपरावरती तुम्हाला हे भात टाकायचं आहे आणि पक्ष्यांना किंवा कुत्र्यांना खायला दिला तरीही सुद्धा चालते. कावळ्यांना पक्ष्यांना तुम्हाला खाऊ घालायचं आहे. तसंच तुमचं जर दुकान असेल तर तुम्ही दुकानावरून सुद्धा वाटीभर भात आहे ते पिठोरी अमावस्याच्या दिवशी तुम्ही उतरू शकता आणि कुत्र्यांना, पक्ष्यांना, कावळ्यांना तुम्हाला हे खायला तुम्ही देऊ शकता. असं केल्याने जे नकारात्मकता आहे, जे वाईट दोष आहेत ते घरातले जे निघून जातात. कारण अमावस्याच्या दिवशी वाईट शक्तीचा प्रभावसुद्धा जास्त प्रमाणामध्ये असते, चांगल्या शक्तीचा असते आणि वाईट शक्तीचा सुद्धा प्रभाव जास्त प्रमाणामध्ये असते. त्यामुळे तुम्हाला पिठोरी अमावस्याच्या दिवशी हा उपाय आहे ते आवर्जून करायचा आहे. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. मुलांचे सगळे दोष अडथळे हे दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय आहे तर हा पिठोरी अमावस्याच्या दिवशी करायचा आहे. या खूप महत्त्व दिलं जातं आणि तुम्ही प्रत्येक अमावस्याला सुद्धा हा उपाय करू शकता, पण 12च्या पहिले करायचा आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.